नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची अपडेट. किमान पेन्शन 1000 रुपयांवरून 7500 रुपये होणार का? याविषयी सरकारने लोकसभेत दिलं उत्तर. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. किमान पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या देशभरातील कोट्यवधी EPS 95 पेन्शनधारकांसाठी धक्कादायक बातमी आहे. केंद्र सरकारने लोकसभेत दिलेल्या एका ताज्या उत्तरातून स्पष्ट झालं आहे की सध्या पेन्शन वाढवण्याबाबत कोणताही मोठा निर्णय घेणे त्वरित शक्य नाही. सरकारने पहिल्यांदाच EPS फंडाची नेमकी आर्थिक स्थिती काय आहे हे स्पष्ट केले आहे. त्यामुळे पेन्शन वाढवण्याची मागणी सध्या पूर्ण होणार नाही हे स्पष्ट झालं आहे. किमान पेन्शन वाढवण्यासाठी निधी नाही. श्रम आणि रोजगार राज्यमंत्री यांनी सांगितले की सरकार सध्या किमान EPS pension वाढवण्याचा कोणताही विचार करत नाहीये. त्यांनी स्पष्ट केले की 2019च्या फंड मूल्यमापनानुसार EPS 95मध्ये सध्या हा फंड इतका पुरेसा परतावा देऊ शकत नाही की तो सध्याच्या आणि भविष्यातील पेन्शन दायित्वे पूर्ण करू शकेल. वाढत्या मागणीचा ताण. EPS 95 या पेन्शन फंडाला खालील दोन मुख्य स्रोतांकडून निधी मिळतो. नियोक्ता योगदान 8.33% आणि केंद्र सरकारचे योगदान 1.16%. फंडातून जमा होणारी रक्कमच पेन्शनच्या वितरणाचा मूळ आधार आहे. परंतु सध्याच्या फंडिंग आणि भविष्यातील देय जबाबदाऱ्या पाहता पेन्शनची रक्कम त्वरित वाढवणे शक्य नाही.